Vishnu Bagh ही बदलापूरमधली एक प्रसिद्ध पर्यावरण थीम पार्क पर्यटकांना निसर्गाशी जवळीक साधण्याची संधी देते. मुंबई आणि ठाणे येथील तास दीड तासाच्या अंतरावर स्थित हे ठिकाण कुटुंबासह सप्ताहांत साजरा करण्यासाठी एक आदर्श मानले जाते. येथे विविध उपक्रम आणि कार्यक्रमांचे आयोजन केले जाते, ज्यामुळे पर्यटकांना शिक्षण आणि मनोरंजनाचा अनोखा अनुभव मिळतो. निसर्गप्रेमींसाठी जैवविविधता आणि पर्यावरण संवर्धनाबद्दल माहिती देणारे उपक्रम इथे राबवले जातात. शालेय विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक सहलीचे आयोजन केले जाते, ज्यामुळे त्यांना पर्यावरणाबद्दल जागरूकता निर्माण होते. सांस्कृतिक कार्यक्रमासाठी विष्णुबागेत विविध सण आणि उत्सव साजरे केले जातात, ज्यामुळे स्थानिक संस्कृतीचे दर्शन घडते. नवरात्रोत्सव, गणेशोत्सव यांसारख्या सणाच्या निमित्ताने विशेष कार्यक्रमांचे आयोजन केले जाते, ज्यात स्थानिक कलाकारांची कला सादर केल्या जातात. साहित्यप्रेमींसाठी रोटरी बदलापूर सिटी आणि कोमसाप ठाणे शहर शाखेच्या संयुक्त विद्यमान साहित्य अकादमी उद्यानाची निर्मिती करण्यात आली आहे, ज्यामुळे साहित्यिक उपक्रमांना प्रोत्साहन मिळते. विष्णुबागेत पर्यावरण शिक्षण, सांस्कृतिक कार्यक्रम आणि साहित्यिक उपक्रम यांचा संगम पाहायला मिळतो. एवढंच नव्हे तर कराटे क्लब तीन दिवसाच्या कॅम्पसाठी विष्णुबागेत येतात आणि निसर्गरम्य वातावरण, स्वच्छ सूर्यप्रकाश, भरपूर प्राणवायू आणि रुचकर जेवण यामुळे विद्यार्थ्यांची पहिली पसंती ही विष्णुबाग असते. रत्नागिरी, मुंबई, ठाणे, रायगड येथून मुले येथे सहभागी होतात, ज्यांच्या पांढऱ्या शुभ्र कपड्यांची संध्याकाळी अवस्था पाहण्यासारखी असते, ज्यामुळे पर्यटकांना विविध अनुभवांचा आनंद घेता येतो.
नमस्कार, मी Sachin Mahadik, Indori Karate Do and Sports Association I K D या संस्थेचा सेक्रेटरी. आम्ही कराटे या संस्थेमध्ये बरेच वर्षे कार्यरत असून एकोणीसशे नव्याण्णवपासून I K D संस्था कराटेचे क्लासेस आणि बऱ्याच ठिकाणी घेते. मुंबई, नवी मुंबई, रत्नागिरी अशा बऱ्याच ठिकाणी आमचे संस्थेचे क्लासेस चालतात. रवींद्र खामकर यांच्या अध्यक्षतेखाली हे स क्लासेस सुरू आहेत व आम्ही मागील दोन वर्ष या विष्णुबाग या संस्थे जागेमध्ये कराटेचा कॅम्प घेत आहोत. नाताळची जी सुट्टी आहे, क्रिसमसमध्ये मुलांनाही शाळेला सुट्टी असते, कॉलेजला सुट्टी असते व या सुट्टीचा व्यवस्थित त्या लोकांना उपयोग व्हावा, त्यांची जी सुट्टी आहे ती सत्कारमी लागावी, ह्याच याच्यामागचा उद्देश असतो व त्यामुळे ते इथे येतात व त्या तीन दिवसामध्ये प्रॉपर प्रॅक्टिस घेऊन ती सुट्टी व्यवस्थितपणे घालवतात. ही ज्या हा जो कॅम्प आहे हा तीन दिवसाचा कॅम्प आहे. हा साधारण आज सुरू झालेला आहे व सत्तावीस तारखेपर्यंत रात्रीपर्यंत हा कॅम्प सुरू असेल व या सं कॅम्पमध्ये या मुलांचा कराटेचा जो सिलेबस आहे तो सिलेबस त्यांच्यासाठी जो बेल्टचा आहे तो तर शिकवला जाईल, त्याबरोबरच ॲडव्हेंचर ॲक्टिव्हिटी आहे किंवा इतर ज्या काय साईट्स सिनॅरिओ आहेत, इथल्या ज्या ॲक्टिव्हिटी ज्या या संस्थ जागेमध्ये उपलब्ध आहेत त्या सगळ्या आम्ही इथे मुलांसाठी उपलब्ध करून तीन दिवस पूर्णपणे याचा व्यवस्थित उपयोग घेऊन मुलांना एन्जॉयमेंट देणार आहोत. I K डीची जी संस्था आहे यांचे बऱ्याच ठिकाणी संस्थाचे क्लासेस चालतात. नवी मुंबई आहे, मुंबईमध्ये जोगेश्वरी, अंधेरी, चर्चगेट, खार, त्यानंतर नवी मुंबईमध्ये बेलापूर आहे या ठिकाणी आहे, त्यानंतर रत्नागिरीमध्ये बऱ्याचशा ठिकाणी क्लासेस चालतात. व आमच्या संस्थेच्या मोर दॅन दहा शाखा आहेत, ज्याच्यामध्ये साधारण शंभर ते दीडशे मुलं प्रॅक्टिस करतात. व ह्या ठिकाणी या सगळ्या संस्थेमधनं एक साधारण पन्नास एक मुलं जी आहेत ती प्रॅक्टिससाठी इथे आलेली आहेत. ही जी वास्तू आहे विष्णू बाग, ही खरोखरच छान वास्तू आहे. अत्यंत व्यवस्थितपणे इथे साफसफाई आहे व बाकीच्या सगळ्या सुखसुविधा उपलब्ध आहेत. महत्त्वाचं म्हणजे जेवणाची जी टेस्ट आहे, जी सगळ्यात महत्त्वाची असते, ती एकदम छान आहे. बाकीची जी स्वच्छता आहे, टॉयलेटरी असू दे किंवा इतर वस्तूची असू दे, सगळ्या व्यवस्थित मेंटेन केल्या जातात. त्यामुळे ह्या मॅनेजमेंटला खरोखर कौतुकाचं काम करतात की ते इतकी चांगली वस्तू इथे बांधलेली आहे व उत्तमप्रमाणे ते इथे उपलब्ध करून देत आहेत.
इन्फिगो I care hospital, Badlapur पश्चिम रेल्वे स्टेशनच्या अगदी समोर आणि वैशाली टॉकीजच्या बाजूला. तुम्हाला डोळ्यांच्या संबंधित कोणत्याही समस्या असल्यास इथे आहेत अनुभवी डॉक्टरांची टीम आणि अत्याधुनिक मशिनी. त्याचबरोबर मॉड्युलर ओ टी आहे, जिथे तुम्ही मोतीबिंदू, काचबिंदूचे ऑपरेशन करू शकता. आणि एवढंच नाही तर इथे ऑप्टिकलसुद्धा अवेलेबल आहेत. मग आत्ताच व्हिजिट करा इन्फिगो I care hospital, Badlapur पश्चिम.
धन्यवाद. अशाच बातम्यांसाठी पाहत रहा आपले बदलापूर.